संगमनेर शहरामधील कोल्हेवाडी रोडवर आठ ते दहा दिवसांपूर्वी एका पिकअप चालकानं गाडीचा कट मारल्याचा जाब विचारण्यास गेलेल्या तरुणाला त्याच्या दोन लहान मुलींसमक्ष जबर मारहाण केली होती. या हाणामाऱ्या सोडवण्यास गेलेल्या अन्य दोन तरुणांना देखील शस्त्रांनी मारहाण झाली होती. तर क्रिकेट खेळून जोर्वे गावाकडे जाणाऱ्या तरुणांना जोर्वे नाक्यावर अडवत मारहाण करण्यात आली होती. तर या दोन्ही घटनांमुळे हिंदू समाज बांधव चांगलेच आक्रमक झाले आहेत. मात्र या भागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असते तर या घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या असत्या. या भागात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले नसल्यामुळे या भागातून मोठ्या प्रमाणात गोवंश हत्या होत आहे. त्यामुळे अवैध व्यवसायांना पायबंद घालण्यासाठी वरील भागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं संगमनेर नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली होती. या मागणीची दखल घेत नगरपालिका प्रशासनाने जोर्वे नाका, कोल्हेवाडी रोड आणि दिल्ली नाका परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. आता या भागामध्ये चालणाऱ्या विविध घडामोडींवर सीसीटीव्हीच्या तिसऱ्या डोळ्याची करडी नजर राहणार आहे. त्यामुळे अवैध व्यवसायाला नक्कीच पायबंद घालण्यास मदत होईल. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.